दिनांक 8 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थी परिषदेच्या विविध पदांसाठी नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत निमा स्टुडंट फोरम महाराष्ट्र राज्य व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठावर तीन उमेदवार निवडून आणण्यात यश आले. यापैकी एक जण अधिसभेवर सिनेट डॉक्टर निखिल महाजन, दुसरा विद्यार्थी परिषद उपाध्यक्ष पदी डॉक्टर आदर्श नलावडे, तर तिसरा विद्यार्थी परिषद संयुक्त सचिवपदी डॉक्टर भूषण अवसरमले निवडून आला. या तिन्ही उमेदवारांना माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांनी मुंबई येथे बोलावून घेतले व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजित पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय खासदार श्री सुनील तटकरे, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आमदार चंद्रकांत नवघरे पाटील, वसमत विधानसभा यांच्या उपस्थितीत उमेदवारांना सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित रंजन दादा ठाकरे, सभापती, नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, डॉक्टर सागर कारंडे, वेब कन्व्हेनर, निमा महाराष्ट्र राज्य, डॉक्टर संकेत झाडे, अध्यक्ष, निमा स्टुडंट फोरम महाराष्ट्र, डॉक्टर कृष्णा चालगे, सचिव, निमा स्टुडंट फोरम महाराष्ट्र, डॉक्टर योगेश उदगीकर, कोषाध्यक्ष, निमा स्टुडंट फोरम महाराष्ट्र यांचे सुद्धा मंत्री महोदयांनी निवडणूक कार्याबद्दल कौतुक व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसेच निमा केंद्रीय शाखा, निमा महाराष्ट्र शाखा यांनी सुद्धा निमा स्टुडंट फोरम महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्रातील सर्व वैद्यकीय शाखेच्या MUHS student council voter लिस्टमधील सर्व विद्यार्थी यांनी निवडणुकीसाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन व मनपूर्वक धन्यवाद दिले. ही निवडणूक नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर आशुतोष कुलकर्णी, माजी केंद्रीय अध्यक्ष टेंभुर्णीकर सर, केंद्रीय उपाध्यक्ष doctor Shailesh Nikam sir, doctor Gajanan Palgan sir, केंद्रीय कोषाध्यक्ष डॉक्टर शांतीलाल शर्मा सर, निमा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर राजू ताटेकर, सचिव डॉक्टर प्रशांत देशमुख, कोषाध्यक्ष डॉक्टर सोपान खर्चे, तसेच निमा संघटनेचे राज्याचे web convener doctor Sagar Karande, doctor Shriram Ragad, doctor Pawan Sonawane, doctor Vishnu Bawane, doctor Devendra Bajao sir, Nima student forum महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर संकेत झाडे, सचिव डॉक्टर कृष्णा चालगे, कोषाध्यक्ष डॉक्टर योगेश उडगीकर, आमिर कोटनियाळ सोलापूर, डॉक्टर सदाकांत राठोड नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या जिंकली. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.